नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्यातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांनी Manoj Jarange पाटील यांच्या मराठा आरक्षण मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. या निमित्त त्यांनी कीर्तनाचे कार्यक्रम सुद्धा रद्द केले आहेत. इंदोरीकर महाराज यांचं काम पाहणारे किरण महाराज याबाबत माध्यमांना माहिती दिली आहे. Manoj Jarange पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अंतरवाली ते मुंबई पायी मोर्चा काढला आहे. जरांगे पाटलाचा मोर्चा गुरुवारी लोणावळ्यातून मुंबईच्या दिशेने निघाला. लोणावळ्यामध्ये सरकारच्या वतीने एक शिष्टमंडळ जरांगेच्या भेटीसाठी दाखल झालं होतं, परंतु ती निष्फळ ठरलं आहे. त्यानंतर रात्री 9 वाजेच्या दरम्यान सरकारचं आणखीन एक शिष्टमंडळ जरांगे यांच्या भेट घेणार आहे. मनोज जरांगे यांची विविध संघटना पाठिंबा मिळत आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.